आपण पाहत आहात झुंजार SC 37 news Osmanabad YouTube channel.
Audio Jungle.
नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे दिनांक 15 फेब्रुवारी 2026च्या धाराशिव उस्मानाबाद व परिसरातील 10 ठळक घडामोडी. जिल्हा परिषदेवर अध्यक्षपदासाठी भाजपा म्हणते 36 ते 39 सदस्य आमच्या बरोबर, तर भाजपा सोडून सगळेच पक्ष. तानाजी सावंत यांनी चालवली स्वतःची व सत्तेची चक्रे वेगात. शिंदे यांना म्हणजेच ते की आमचे सदस्य आहेत आमच्या स्वतः सदस्याच्या घरी. महाशिवरात्री निमित्त राजेबाग येथील महादेव मंदिरात उसळली दर्शनास तुफान गर्दी. भक्तासाठी केली उपासच्या फराळाचे व्यवस्था. संत सेवालाल महाराज यांच्या जयंती निमित्त बंजारा समाजाच्या वतीने ठिकठिकाणी अभिवादन व केली जयंती उत्साहात साजरी. निवडणुकीचा वाद कळंबमध्ये पेटला. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे भर चौकातच पोलिसांसमोरच काँग्रेस व शिवसेना ठाकरे यांच्या गटामध्ये तुंबळ हाणामारी व तुफान राडा. पोलीस अधीक्षक यांनी दिलेल्या आदेशाला तुळजापूर पोलिसांनी दावली केराची टोपली. गुटखा व वसूलदाराच्या सर्व अवैध धंदेवाल्यांना आहे वरद हस्त. हप्त्याच्या वसुलीखाली धंद्याचा सावळा गोंधळ सुरूच. तुळजापूर तालुक्यात 13 वर्षीय मुलीवर धोत्री शिवारात रानडुकराच्या हल्ल्यात गंभीर दुखापत होऊन जखमी. सोलापुरात खाजगी दवाखान्यात आहे या मुलावर उपचार सुरू. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये फिरायला घेऊन जाण्याचे निमित्त करून 17 वर्षीय मुलीला लॉजवर घेऊन जाऊन केला बलात्कार. मुलगी गावातीलच. मुलीच्या आईच्या तक्रारीवरून बदमाश युवकावर गुन्हा झाला दाखल. सोशल मीडियावरील जीप अध्यक्षपदाच्या निवडीत सामान्य मतदार राजाचा कौल 23 पैकी 15 जागा जिंकणाऱ्या शिवसेनेच्या बाजूने, तर भाजपा 41 पैकी 19 जागा जिंकून आर्थिक आमिषाला सदस्याला बळी पाडून घेणार व होणार घोडाबाजार अशी आहे शक्यता.
कत्तलीसाठी जाणाऱ्या जनावरांची वाहतूक आंबी पोलिसांनी रोखून केली कारवाई. 2.5 लाखाच्या वर मुद्देमाल केला जप्त व करून केली वाहन चालकावरही मोठी कारवाई. राज्य शासनाच्या वतीने युरोप कृषी दौऱ्यासाठी पुणे येथून कृषी अधीक्षक सुधाकर बोराळे यांच्यासह मुंबईकडे झाली टीम रवाना. पशुधनाला शासनाकडून आर्थिक बळकटी देण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस परळी येथे महापशुधन एक्स्पो मेळाव्यात दिले आश्वासन. या होत्या धाराशिव, उस्मानाबाद व परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. पाहत रहा झुंजार SC 37 news Osmanabad.